राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, शेकाप पक्ष पुरोगामी युवक संघटना रायगड जिल्हाध्यक्ष तसेच मानवी हक्क संरक्षण फेडरेशन राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय देवेंद्र पाटील यांच्या देवळोली येथील निवासस्थानी सात दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला असून मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी पाटील परिवाराचा दशमीच्या राजा गणपती बाप्पाला भक्तिभावात निरोप दिला. सकाळ संध्याकाळ आरत्या, भजने, भक्तिभाव आयोजन करण्यात आले होते. विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, नातेवाईक व कार्यकर्त्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. देवेंद्र पाटील यांचे वडील पोलीस पाटील कैलासवासी अनंत नारायण पाटील यांनी जशी जनतेची कामे केली तशीच कामे करत राहण्याचा सतत प्रयत्न राहील असे मत देवेंद्र पाटील यांनी व्यक्त केले व सर्वांना सुखी ठेव अशी प्रार्थना गणरायाला केली. निरोपाच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. टाळ मृदंग निनाद आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, देवळोली, रसायनी.
भावना तर अतिशय उत्साहाच्या आहेत, परंतु सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व गणेश भक्तांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, सुख समृद्धी भरभराट. सर्व गणेश भक्तांच्या ज्या ज्या मनोकामना आज त्यांनी गेल्या या दशमीपर्यंत त्यांनी ज्या या देवासमोर त्यांनी प्रार्थना केलेली आहे, त्या सर्व गणेश भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी शुभेच्छा देतो. आणि हा खरोखर एक अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. याच्यामध्ये सर्व कुटुंब हे एकत्र येतं आणि सर्व गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने भक्तिभावाने साजरा केला जातो.
वडील आपले सामाजिक कार्यात आणि धार्मिक कार्यात अग्रेसर होते. वडिलांच्या पाठोपाठ आपणही तीच परंपरा पुढे चालू ठेवली आहे. काय भाव व्यक्त कराल आज गणेशाच्या वडिलांच्या आठवणीविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या प्रश्नाला भावूक होऊन उत्तर देतो की माझे वडील हे गावचे पोलीस पाटील होते ते आणि पोलीस पाटील संघटनेवर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष होते. त्यांनी जी परंपरा गावामध्ये ठेवली, ज्या ज्या त्यांनी जे उपक्रम या गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला ते उपक्रम, ती परंपरा, प्रथा परंपरा मी माझ्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं मी वारसा त्यांचा जो आहे, विचारांचा वारसा आहे आणि जो भक्तिभावाचा वारसा आहे, गणेशाच्या आगमनाचा जो वारसा आहे, हा वारसा मी अखंडपणे तेवत राहण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
आई वडिलांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. समाजात ह्या संपूर्ण समाजाला काय आवाहन कराल गणपती प्रती?
मी गणपतीप्रती संपूर्ण समाजांना आवाहन करेल की कुठलाही का- कार्य आपण हाती घेतल्यानंतर पहिले जशी गणेशाची पूजा केल्यानंतरच आपल्या कार्याची सुरुवात होते, तसं आपल्या जीवनामध्ये आई वडील हे सुद्धा त्याच अ, प्रतिमेचे आहेत. त्यांच्या सुद्धा अ, आशीर्वाद घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होऊ नये असं मला सर्व गणेश भक्तांना सांगावंसं वाटतं.
या ठिकाणी देवळे गावात आले तुमच्या पहिल्या आम्ही आभार आहोत देवेंद्र पाटील यांच्यातर्फे. यांचे गणपतीचा उत्सव एकदम आनंदाने, उत्साहाने साजरा करतो आम्ही. प- पहिल्या दिवसापासून तर दशमीपर्यंत यांचा गणपती उत्सव असतो. हा चांगल्या प्रकारे आम्ही भजन हे कार्य सगळं चालू असतं इथं आणि अन्नदान पण असतं यांचं दहा दहाव्याच्या दिवशी. हे चांगलं कार्यक्रम उप उपक्रम करतात.
पाटील परिवार हा प्रथम पासून सामाजिक कार्य असेल, गावची जबाबदारी असेल, या पार पाडत आलेला आहे. कशा प्रकारचं गणेशाकडे या पाटील परिवारासाठी मागणी?
एकदम चांगल्या प्रकारे गावाचं पण सहकार चांगला आहे. पाटील ग्रुप मंडळाचं आमच्या गावावर त्यांचं लक्ष आहे. हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पण आहेत आणि उपसरपंच आहेत. त्यांच्या गावाकडे भरपूर लक्ष आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर त्यांनी कामं सुद्धा केलेले आहेत. पाण्या टाकी आणलेले, आता फिल्टर सुद्धा आणलेले आमचा गव्हर्नमेंटच्या ती लोकनिधीमधून आलेला आहे. अशी चांगली कामं त्यांनी केलेली आहेत.